नमस्कार येलगार न्यूज मध्ये आपले स्वागत गोवा राज्याचे सभापती रमेश तवळकर यांनी आरग तालुका मिरज येथील शिवा विष्णू पवार व ओम विष्णू पवार या निराधार भावंडांना राहायला आसरा नाही या मुलांनी घरकुल योजनेत अर्ज करूनही त्यांना घर मिळाले नाही हे भाजपचे नेते सर यांनी लक्षात आणून दिले त्यानंतर त्यांची दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून त्यांना निवारा तयार करून देण्याचे आश्वासन दिले आरगमध्ये मध्ये रविवारी सकाळी दहाच्या दरम्यान मंत्र्यांचा फौजफाटा बघून नागरिक अचंबित झाले यावेळी सर्वांनीच गोवा राज्याचे सभापती रमेश तवळकर यांचे कौतुक केले त्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस फौजफाटा डॉग वाहन उपस्थित होते यावेळी आरक्षे सरपंच सुरेखा नाईक टंटामुक्त अध्यक्ष एस आर पाटील अजित गतारे बी आर पाटील वसंत कोरबू आनंदा काळे

अत्यंत हालाख्याची परिस्थिती उद्यगत आहे अशा कुटुंबाला भेट देण्यासाठी परिस्थिती समजून घेण्यासाठी आणि या पाहणीच्या समारंभात त्यामध्ये मानखंडी सर तसंच आमचे प्राचार्य काळे सर एकाळी सर सगळे हेकर आणि बाकी सगळे प्रतिनिधी मंडळी आणि या भागातले सरपंच आणि सगळे प्रमुख व्यक्ती बंधू आणि म्हणून बंदूच आहोत आजच्या या छोट्याच्या पाहणीच्या समारंभाला जे त्यावेळेस ते मागच्या सहा मान्यच्या आधी एक सरपंचानेच मला एक प्रक्रिया पाठवून दिलं आणि एक सुद्धा मला पाठवून दिला ते मला भेटलं आणि तिथलं मिळस चांगली म्हटल्यानंतर थोडंसं एक संवेदना थोडीशी जागी होती कारण खूप मित्रमंडळी आहेत आणि या भागामध्ये आपण मिरज सांगली वाल्लेसवाडीमध्ये शिकत होतो आणि त्यामुळे वर्षाला किमान एक दोन तीन वेळा तरी किमान दोन वेळा तरी येणं होतंच मित्रपरिवार बाकी सगळे भेटणं चर्चा करणं आणि अशात म्हणजे मी नेहमीच म्हणतो की माझे मित्र मी आज मी राजकीय क्षेत्रामध्ये एवढा पोस्टर इथं बोलतो त्यामुळे आपले कार्यकर्ता आपले मित्र ही माझी ताकद आहे आणि त्यामुळे त्यामुळे तसा तसा तुम्ही म्हणाल तुम्हाला असं वाटेल की मी पण शून्यात नाही आलो मी काय गरिबी काय हालाकीची परिस्थिती काय ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिजे आणि त्याच्यातूनच एक संवेदना जागी झाली की मी तुम तुम मी आमदार होत आहेत मी मंत्री तुमीं होतो तुमीं की आज तु सभापती पोस्कर आहोत त्यामुळे प्रथम मी माझ्या गावात पण विचार केला की माझ्या गावामध्ये एकही माणूस निराश हताश असता नाही तिथून माझ्या मी मतदारसंघामध्ये विचार केला माझ्या मतदारसंघाचा एकही माणूस असा निराश हताश असता नाही त्याच्या जाऊन मी आज विचार करतो पूर्ण आपल्या गोव्यामध्ये गोव्यातला असा एखादाही माणूस निराश हाताश असता कामा नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं आणि ते काम करत असताना सुद्धा आपल्या मित्रमंडळी किंवा आपले सगळे लोकांना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करतात आणि आम्ही जे काम करतो ती वेगळी अशी संकल्पना अशी अशी नाही म्हणजे तुम्ही म्हणाल की श्रमधाम म्हणजे श्रम श्रम करणे आणि एखादं म्हणजे गरजवंत म्हणजे तो एक निराधार असेल अपंग असेल किंवा एखादी विडो असेल त्यांना मदत करणे म्हणजे ती पुढची दहा वर्ष वीस वर्ष केली तरी ती घर बांधण्याची विचारच ते करू शकणार अशा माणसाला आधार देणं अशा माणसाला जगण्याची ताकद देणे एक विश्वास देण्याचा असा असं उपक्रम त्याला नाव दिलं श्रमधाम आणि श्रमधाम ही जी कल्प कल्पना आहेत ना ती वेगळी अशी काहीत नाही म्हणजे जुन्या पद्धतीने आपण म्हणजे गावामध्ये माणुसकी होती गावामध्ये गाव पण होतं आणि गावातल्या सगळ्या लोकांना जगवण्याची ताकद होती म्हणजे आपण एकटाच जगत नव्हतो सगळे गावातील लोकच ही हा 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 जो कन्सन आहे मी माझ्या आजोबा बघितला माझ्या वडिला पण बघितला माझ्या गावातून म्हणजे पोर्तुगीज कालामध्ये गेलाच किंवा तुम्ही या भागामध्ये ब्रिटिश कालामध्ये गेलात की सरकाराचा कुठलाही संबंध आपल्या गावातील लोकांशी समजता की सरकारची कुठलीच योजना आम्हाला मिळत नाही पण तरी सुद्धा ना आपण जगत होतो एक मदत केलं होतो म्हणजे एवढी एवढी श्रेष्ठ आपली म्हणजे मनुष्यपणाला जाग देणारे असे अशा आमच्या कन्सेप्ट पै पैशाला महत्त्व नव्हतं माणुसकीला महत्त्व होतं असा असा तो कन्सेप्ट आहे आणि हा कन्सेप्ट पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न म्हणजे तो पुनर्स्थापित करण्याचा किमान एवढा पुढे पुनर्स्थापित झाला नसेल तो जागवण्याचा प्रयत्न करावा एवढ्यासाठी आम्ही श्रमदा आम्ही संकल्पना आणि त्याच्यातून आम्ही आरंभी असा निराधार लोकांचा घर शोधणे त्या लोकांना घर बांधणे अशा प्रकारचा कन्सेप्ट सुरू केला की मागच्याच वर्षी आपण सुरू केला आणि मागच्या वर्षीच आम्ही एका लॉटमध्ये आम्ही जवळजवळ वीस घर बांधून दिली आणि वीस वीस घराच्या म्हणजे वीस घर म्हणजे साधी असा नुसती घरं नाही म्हणजे पूर्ण घराची व्हॅल्युएशन आपल्या गोव्याच्या मनांजून बघितलं तर पंधरा सोळा लाख रुपये त्या घराचा होईल अशा तऱ्हेचे सुंदर घर ज्याला आम्ही कुठल्याच प्रकारचे पेंट आणि याच्यास कॉम्प्रोमाइज केलं नाही अशा तऱ्हेचं सुंदर घर बांधून दिलं आम्ही देण्यात आली आणि आता या वर्षी पण आपण आपल्या चालूयात शंभर घरात टार्गेट आहे या वर्षीचा असा असा उपक्रम आम्ही सुरू करत असताना म्हणजे आमची संकल्पना कसं आहे माझ्याकडे पैसा आहे म्हणून मी करत नाही तसा भ्रष्टाचार बाकी या सगळ्या गोष्टी मला लागत नाही त्यामुळे मा मी मी जागवण्याचा प्रयत्न केला की गावातलाच एखादा बंधू असेल तो सदन असेल तर त्यांना त्यांना मी सांगितलं की तुम्ही एक मिनिमम एक रुपयाचे आम्हाला जाऊ आपल्या गावातल्या एखाद्या एखाद्या माणसाला मदत करण्यासाठी की मिनिमम एक रुपया जो सदन असेल त्याने मिनिमम म्हणजे त्याच्यापेक्षा तो किती देऊ येते आणि जो जो ताकदवान आहे जरा त्याला थोडीशी शक्ती आहे आणि ती शक्ती जर आपल्या गावातल्या बंधूसाठी म्हणजे आपल्याला वेळ असतोच प्रत्येकाला वेळ असतो आणि जर आपण जर थोडं खोरा खावडं उचलण्याची ताकद असेल तर तो श्रम करण्यासाठी एक किमान दिमान दिना एक दिसले आणि ह्या कल्पनेच्या आधारावर आपण सुरू केलं आणि त्याच्यातून आज जवळजवळ माझ्याकडे एक हजार व्हॉलेंटियर्स या कामासाठी नऊ महिने वाढले नऊ महिने मी गोव्यात काम केले एक हजार एका एका टीमवर दोन मिनिट एका टीम मध्ये म्हणजे साधारण जे चाळीस पन्नास लोकं जातात पूर्ण घराचं फाउंडेशन असे चार पाच दिवसाने म्हणजे मॅक्झिमम कम्प्लीट करतो म्हणजे केवळ मीच बांधील असं असं नाही मी मी एकटा करेल असं नाही की मी आता मी मी तुम्हाला इतक्या घोषणा करून घेऊ असं होत नाही गावाच्या लोकांचं सहकार पाहिजे सरपंचाचं सहकार पाहिजे एखादं पंच असेल तर त्याचं सहकार पाहिजे एखादं इथल्या इथल्या बघा जर सदन लोक आहेत तर त्यांच्या त्या त्यांच्या सरकारसाठी मी एखादं घर बांधून जाईल पण एखाद एक गावामध्ये अशा असे असंख्य लोक आहेत म्हणजे तुम्ही जमी जरी मदत नाही केली मला समज मी कोणी कोणी सदन असलेल्या मनशांनी मला पैसे दिले नाही म्हणजे ताकदवं असलेल्या मनशाने वेळ दिला नाही तरीसुद्धा आपले व्हॉलंटिअर येऊन ते ते दिलेला शब्द आम्ही आम्ही करून करून जाणार पण प्रश्न त्या याच्यातून एक घर बांधण्यातून किंवा दोन